नमस्कार, होममेड रेसिपीजमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या रेसिपीमध्ये नुसतीच अशीच खाता यावी अशी चविष्ट व अगदी सोपी फ्राय बटाटा भाजीची रेसिपी बघूयात.
उपवास बटाटा भाजीसाठी लागणारे साहित्य: 4 बटाटे, अर्धा कप शेंगदाणे कूट, 1.5 चमचा शुद्ध तूप, आपण येथे गाईचे तूप पण वापरू शकतो, थोडीशी कोथिंबीर, 4 हिरव्या मिरच्या, थोडासा कढीपत्ता, मीठ चवीनुसार, 1 चमचा जिरे.
सर्वप्रथम प्रेशर कुकरमध्ये 2 शिट्ट्या करून बटाटे उकडून घ्यायचेत व बटाट्याची साले काढून त्याच्या मीडियम साईजच्या फोडी करायच्यात. मिरच्यांची देठे काढून मिरच्या उभ्या किंवा हव्या त्या आकाराच्या कापून घ्यायच्यात. स्वयंपाकाची पूर्वतयारी केल्यामुळे स्वयंपाक करणे सोपे जाते. सर्व साहित्य हाताशी ठेवावे. पॅन किंवा कढई गरम झाल्यानंतर त्यात तूप, जिरे, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता टाकून परतायचे आणि जळू नये म्हणून सारखे फिरवत राहायचे. नंतर त्यात बटाटे टाकून परतायचे. गॅस लो फ्लेमवर ठेवून बटाटे परतत आले की त्यात शेंगदाण्याचा कूट टाकून पूर्ण मिक्स करायचे आहे. शेवटून कापलेली कोथिंबीर टाकून गॅस बंद करायचा. झटपट तयार होणारी उपवासाची भाजी रेडी. ही फ्राय भाजी दही बरोबर खूपच छान लागते. हेल्दी खा, आनंदी राहा. रेसिपी आवडल्यास लाईक अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.